महापालिका आरोग्य विभागाच्या विशेष पथकांच्या तपासणीत अनेक रुग्णालयामध्ये दर फलक नसल्याचे आणि याबरोबरच रुग्णांच्या हक्कासंदर्भातील विविध बाबी न आढळून आल्याने शहरातील विविध भागातील ऐंशी रुग्णालयांना आरोग्य विभागाकडून नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. शहरातील विविध रुग्णालयासंदर्भात आणि तेथील व्यवस्था आणि दरसूची व फलकासंदर्भात आरोग्य विभागाकडे विविध तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. शिवाय या संदर्भात रुग्णांमधून वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी सांगून त्यावर ओरड होत होती. यातूनच गेल्या महिन्याभरापासून शहरातील विविध रुग्णालयांना भेटी देत विविध बाबी तपासणी व माहिती घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंतच्या शहरातील विविध भागातील अनेक रुग्णालयांची पथकाकडून तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांचे हक्क व जबाबदाऱ्या पार पाडण्याविषयी रुग्णालयांनी केलेली कामगिरी, रुग्णालयात येणाऱ्या रुग्णासाठीचे प्रतिदिवस बेड चार्जेस, डॉक्टर आणि नर्सिंग चार्जेस, इतर कोणत्या बाबींसाठी प्रतिदिवस किती चार्जेस व अन्य रुग्णसेवेसाठी वसूल करण्यात येणाऱ्या बाबींची ठळकपणे दर फलक नसणे, रुग्णांसाठी तक्रार वही किंवा तक्रार आणि सजेशन बॉक्स, डॉक्टरांचे नाव, त्यांच्या डिग्रीसह बोर्ड, वेळ व इतर बाबी, ॲम्ब्युलन्सशी संबंधित माहिती तसेच पोलीस ठाण्याचे क्रमांक व रुग्णांना गरजेची असलेली माहिती असलेली फलके नसणे याशिवाय अन्य बाबी समोर आल्या. यावरून शहरातील तब्बल ऐंशी रुग्णालयांना नोटिसा पाठवण्यात आल्या. काहींनी इतर त्रुटी पूर्ण केल्याचे निदर्शनास आणून देत खुलासे सादर झाले आहेत. यानुसार आरोग्य विभागाकडून पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. शहरातील रुग्णांना दाखल करून त्यांच्यावर उपचार करणाऱ्या रुग्णालयांना महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे नोंदणी करावी लागते. रुग्णालयाची नोंद करतानाच नव्या रुग्णालयाला महापालिका आरोग्य विभागाची नोंदणी आगाऊ रक्कम पस्तीसशे रुपये आणि दीर आणि दर तीन वर्षासाठीचे दहा हजार पाचशे रुपये जमा करावे लागते. सध्या सोलापूर शहरातील चारशे पस्तीस रुग्णालयांची महापालिका आरोग्य विभागाकडे नोंद असून त्यामधील एकशे दोन रुग्णालये बंद अवस्थेत आहेत. उर्वरित तीनशे तेहतीस रुग्णालयांनी महापालिकेची त्रिवार्षिक शुल्क महापालिकेकडे जमा केले आहे. महापालिकेचे रुग्ण पळविल्या प्रकरणात आरोग्य विभागानं गंभीर दखल घेऊन केलेल्या तपासणीत शहरातील श्रेयस हॉस्पिटलमधील विविध बाबी आढळून आल्या होत्या. या संदर्भात त्यांना खुलासा करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यांचा खुलासा प्राप्त झाला, मात्र तो आरोग्य विभागाला समाधानकारक न वाटल्याने अमान्य करण्यात आला आहे. यावर आयुक्तांच्या पुढील निर्देशानुसार कार्यवाही होणार आहे. दरम्यान आरोग्य विभागाने हे रुग्णालय सील केले होते, मात्र डॉक्टरांनी सील तोडून रुग्णालय पुन्हा रुग्णसेवेसाठी सुरू ठेवल्याची माहिती पुढे आली. यावरून गुन्हा दाखल करण्याचे आदेश संबंधितांना देण्यात आल्याचे डॉक्टर राखी माने यांनी सांगितले. दरम्यान रुग्णांच्या सेवेसाठी त्यांच्या अट्टहासाखातर रुग्णालय सुरू केल्याचे डॉक्टरांचे म्हणणे असल्याचेही सांगण्यात आले.